बातमी आहे निलंगामधून. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने निलंगा शहरात मुस्लिम समाजाच्या वतीने भैया आपल्या हक्काचे या कार्यालयाचे उद्घाटन थाटात संपन्न झाले. मुस्लिम समाजाची अलोट गर्दी पाहायला मिळाली. युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी निलंगेकर परिवार अर्थात माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या राजकारणाची विजयी सुरुवात मुस्लिम समाजाच्या पुढाकारानेच दोन हजार चार साली झाली होती. तेव्हापासून आजपर्यंत डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्यानंतर आपल्या हक्काचे भैया संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी हिंदू मुस्लिम एकता, अखंडता व बंधुता टिकवून ठेवण्याचा आजपर्यंत काम केले आहे. दोन हजार चार पासून ते आजपर्यंत भैया यांनी मुस्लिम समाजासाठी ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत ते करण्याचे काम केले आहे. निळकंठेश्वर मंदिर ते बालाजी मंदिर यांना जेवढा विकास निधी दिले तेवढेच निधी हजरत पीरपाशा दर्गा व हजरत दादापीर दर्गा यांना पवित्र स्थळाला देण्यात आला. त्यामुळे निलंगेकर परिवाराला मुस्लिम समाजाने आजपर्यंत तळहाताच्या फोडासारखे जपले आहे आणि निलंगेकर परिवाराने सुद्धा मुस्लिम समाजाला भेदभाव कधीच न करता सोबत घेऊन अतिशय प्रेमाने आदर ठेवून विकास करण्याच्या दृष्टीने काम केले आहे. त्यामुळे आजची निवडणूक ही निलंगेकर विरुद्ध बाभळगाव अशी आहे. आपण सर्वजण निलंगेकर आहोत, त्यामुळे आपल्या हक्काचे भैया संभाजीराव भैयांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना मत स्वरूपात आशीर्वाद देऊन विकासाचा रथ पुढे घेऊन जाण्यासाठी आशीर्वाद द्यावा, अशी विनंती युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी आयोजित भैया आपल्या हक्काचे कार्यालय उद्घाटन प्रसंगी ते उपस्थित मुस्लिम समाजाची अलोट गर्दीला संबोधित करताना सांगत होते. उपस्थित सर्व मुस्लिम समाजाने हातवारे करून निर्धार केला की हमने यह आज ठाना है, संभाजी भैया को बडी लीड से आमदार बनाना है, अशी घोषणा देत आम्ही निलंगेकर असल्याचे मोठ्या आवाजात अरविंद पाटील निलंगेकर यांना आश्वासित केले.
खरं खूप आनंदाचा क्षण आहे, कारण एक संदेश निलंग्याच्या लोकांनी आणि खास करून निलंग्यातले मुस्लिम बांधवांनी दिलेला आहे की निलंग्याचे लोक हे निलंगेकर प्रेमी आहेत. ह्या मातीशी फक्त निलंगेकर हे आडनाव नाही आहे, निलंगेकर ही ओळख आहे. आणि आज शहरामध्ये भैया आपल्या हक्काचे कार्यालय उद्घाटन झाले. सर्व मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन इरफाननी पुढाकार घेतला, आदरणीय रब्बानी साहेब इथे येऊन आशीर्वाद दिलेत. सर्व मुस्लिम माझ्या तरुण मुलांनी जे भाईचारानं आम्ही निलंगामध्ये राहतो त्याचा एक उत्तम उदाहरण देऊन आज विकासाच्या ह्या यात्रेला जे माननीय भैयासाहेबांनी गेल्या दहा वर्षापासून चालू ठेवलेले आहे त्याला एक शुभेच्छा देण्यासाठी पुढाकार घेतलेले आहेत आणि संकल्प केला आहे की शंभर टक्के मतदान सर्व मुस्लिम बांधव ह्यावेळेस माननीय भैयासाहेबांच्या पाठीमागे राहणार आहेत.
दोन हजार चार साली ज्यावेळेस ईदगाह म- मस्जिदची निर्मिती होत होती त्यावेळेस आदरणीय अक्का असतील किंवा भैया असतील या सर्वांनी प्र- अधिक प्रस- अ, परिश्रम घेऊन त्या ठिकाणी मस्जिदची निर्मिती केली होती, म्हणजे सहकार्य केलं होतं. तेव्हापासून ते आतापर्यंत मुस्लिम आपल्या पाठीशी, आपण त्यांच्या पाठीशी आहोत.
हे समीकरण आणि हे प्रेम या संदर्भात काय सांगा?
कारण निलंगा शहरामध्ये जेवढं महत्त्व नीलकंठेश्वर मंदिराचं आहे तेवढंच म महत्त्व पीरपाशा दर्गा आणि दादा पीरचं आहे. आज आम्ही निधी किंवा विकास करत असताना विकासाबरोबर आध्यात्मिक आणि सांप्रदायिकची जोड घातलेली आहे. त्याला जेवढं जर नीलकंठेश्वर मंदिर किंवा बालाजी मंदिरला जेवढं निधी उपलब्ध केला आहे तेवढाच निधी पीरपाशा आणि दादा पीरला दिलेला आहे. भेदभाव कधी केला नाही आणि त्याच्यामुळं पण आज मुस्लिम बांधव जेव्हा माननीय भैयासाहेब निवडणुकीला उभारलेत त्याच्यामध्ये भेदभाव न करता आज भैयासाहेबाच्या पाठीमागं शंभर टक्के उभा आहेत. जसं तुम्ही उल्लेख केला दोन हजार चारला विजय होण्यामध्ये सिंहाचा वाटा त्यांचा होता. आज दोन हजार चोवीसमध्ये जे आमचं मताधिक्य होणार आहे ते या सर्व बांधवाच्या शुभेच्छामुळे होणार आहे.
शेवटचा प्रश्न, अ, देशामध्ये अनेक ठिकाणी अ, अनेक गोष्टी घडल्या, परंतु निलंगा शहरामध्ये शांतता, अखंडता आणि प्रेमता, बंधुता हे आपण निलंगा परिवाराच्या माध्यमातून कायम ठेवले, काय सांगा?
निलंगा ओळख, जसं मी म्हणलो निलंगेकर फक्त नाव नाही, निलंगेकर हा ओळख आहे निलंग्याची. ह्या मातीचा गुण आहे. आदरणीय दादासाहेब एक तत्वानी आणि निष्ठानी ह्या मातीशी प्रेम लावले, सर्व लोकांचे जीव लावलेले आहेत. भाईचाराचं आणि बंधुत्वाचं जर ओळख कुठं असली तर आमच्या निलंग्यात आहेत. जेवढी मोठी शिवजयंती आम्ही साजरी करतो त्या शिवजयंतीला जर खरं त्या त्याने पाठिंबा देण्यासाठी किंवा आमची देखभाल करण्यासाठी आमच्या मुस्लिम बांधव येतात. आणि जेव्हा मुस्लिम सम ह्याचा कुठलाही सण असेल, जेव्हा त्यांचा शा ईदचा सण असेल किंवा कुठलाही त्यांचा काय हे निघत असतं, जलूस निघत असेल, तेव्हा हिंदू बांधव पुढे येत असतात. एक भाईचाराचं वातावरण आमच्या निलंगामध्ये आहे. एक अमन का पैगाम निलंगा से हम पूरे इंडिया को देना चाहते हैं.
निलंगा शहरात चर्चा अशी आहे, दोन डॉक्टर आहेत सध्या, एक निलंग्याचे डॉक्टर, एक पांचवी डॉक्टर. डॉक्टर अ, रुग्ण जर असेल तर डॉक्टर कोणता अवेलेबल सर्वात पहिलं होईल?
हे बघा, जसं डॉक्टर खूप महत्त्वाचा असतो आणि वकील खूप महत्त्वाचा असतो, तर निलंगेकर ओळखीच्या डॉक्टरकडेच जाण्याचं पसंत करतात. जसं त्याच्यामुळे मला विश्वास आहे आम्ही ओळखीचे डॉक्टर आहेत आणि निश्चित एक घरचा डॉक्टर असल्यासारखं आम्ही त्यांची काळजी घेतो.
काय म्हणाले युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर, आपण ऐकूया. पाहत रहा फक्त A P N Maharashtra news, Nilanga, Latur.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.